आमच्या देशमुखताई, मारणेताई, गोडबोलेताई या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व व्यासपीठावरील मान्यवर, हे आमचे सगळे शिलेदार. खरं तर मी गेल्या अनेक दिवस भारावून गेलोय. हा प्रभाग क्रमांक 29 आणि प्रभाग क्रमांक 30 मिळून हा प्रभाग त्या ठिकाणी तयार झाला आणि या प्रभागाचा प्रभाग क्रमांक 14 नावाचा एक नवीन पॅनल त्या ठिकाणी तयार झाला. या शहराच्या अगदी मध्यवर्ती असणारा हा परिसर आणि प्रभाग क्रमांक 30 मध्ये गेली 10 वर्ष त्या ठिकाणी काम करताना त्या प्रभाग क्रमांक 30चा चेहरा मोहरा मी बदलण्याचा प्रामाणिक प्रयत्न या कोळगाव बदलापूर नगर परिषदेच्या माध्यमातून आदरणीय आमदार किसनराव कथोरे यांच्या नेतृत्वाखाली, आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी केला. आणि निश्चितपणे ज्यावेळेला या प्रभागाचा हा पॅनल तयार झाला त्यावेळेला मी पक्षाकडे त्या ठिकाणी एक इच्छा व्यक्त केली की ओपन कॅटेगरीतनं एक रिझर्वेशन पडलं, ओबीसी कॅटेगरीतनं एक रिझर्वेशन पडलंय, मला त्या ठिकाणी पक्षाकडनं उमेदवारी मिळावी. पक्षानं नेहमीप्रमाणे आपल्या प्रोसेसप्रमाणे फॉर्म मागून घेतले, प्रत्येकाचे इंटरव्ह्यू झाल्या, त्या इंटरव्ह्यूमध्ये प्रत्येकाने आपापली भूमिका त्या ठिकाणी मांडली. या सगळ्या इंटरव्ह्यूमध्ये आपल्या समोर जे आता गेलेत त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी इंटरव्ह्यू दिला आणि इंटरव्ह्यूमध्ये एक गोष्ट मी क्लिअर सांगितली होती की पक्ष ज्याला तिकीट देईल त्याच्या पाठीमागे मी खंबीरपणे त्या ठिकाणी उभा राहील. मी पक्षनिष्ठा मानणारा कार्यकर्ता आहे. जरी आम्ही 2015 साली भारतीय जनता पक्षामध्ये आलो असलो तरी गेली 10 वर्ष पक्षाशी एकनिष्ठ असणारे आमदार किसन कथोरे यांच्या मार्गदर्शनाने काम करणारे आम्ही सगळे कार्यकर्ते आहोत. 2015 साली मी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. त्यानंतर 2016 साली या पक्षाने मला शहराध्यक्ष पदाची जबाबदारी त्या ठिकाणी दिली. एका वर्षामध्ये मला शहराध्यक्ष पदाची जबाबदारी त्या ठिकाणी घेतली. मी अतिशय प्रामाणिकपणे, रामभाऊ सांगतील की अतिशय प्रामाणिकपणे मी पक्षाचं काम 3 वर्ष त्या ठिकाणी केलं. त्यानंतर मला पक्षाने ठाणे जिल्हा चिटणीस पदाची त्या ठिकाणी जबाबदारी दिली. आदरणीय आमदार किसनराव कथोरे आमचे त्यावेळी ठाणे जिल्हा ग्रामीणचे अध्यक्ष होते, त्यांच्याबरोबर मी 4 वर्ष चिटणीस या पदावर त्या ठिकाणी काम केलं. त्यानंतर मी पक्षानं त्या ठिकाणी मला ठाणे जिल्ह्याच्या महामंत्री पदाची म्हणजे जनरल सेक्रेटरीची संघटनात्मक जबाबदारी त्या ठिकाणी दिली. मी ती जबाबदारी गेली 4-5 महिन्यांपासून अतिशय जबाबदारीने पूर्ण करतोय. मी पक्षाकडे जेव्हा तिकीट मागितलं त्यावेळेला पक्षाला क्लिअर सांगितलं की मी पक्षनिष्ठा मानणारा कार्यकर्ता, पक्षाचा आदेश माझ्यासाठी फायनल असेल. आमच्या समोरचे आमचे आदरणीय मित्र यांना पक्षानं जे एबी फॉर्म दिला, मलाही एबी फॉर्म दिला. आदरणीय गणेश कथोरे साहेबांनी ज्याप्रमाणे सांगितलं, मिलिंदनी ज्याप्रमाणे सांगितलं की ज्याला या ठिकाणी उमेदवारी दिली जाईल एकाला कोणाला तरी त्या ठिकाणी माघार घ्यावी लागेल. मी पक्षाला क्लिअर सांगितलं होतं की आज त्या समोरच्या माणसाला जर उमेदवारी दिली तर मी पक्षाचं एकनिष्ठ होऊन काम करेल. माझी पत्नी उर्मिला शिंदे जी प्रभाग क्रमांक 16 मध्ये उमेदवार आहे तिच्याबरोबर आणि पक्षाच्या सगळ्या उमेदवारांबरोबर त्या ठिकाणी मी काम करेल. मी एक अभ्यास करणारा कार्यकर्ता आहे, या बदलापूर शहराची संपूर्ण जाण असणारा एक कार्यकर्ता आहे. मी गेले 2005 सालापासून या ठिकाणी लोकप्रतिनिधी म्हणून बदलापूर शहरामध्ये काम करतोय. मी 1994 साली जोशी साहेब या शहरामध्ये राहायला आलो.
आणि तुम्हाला एक गोष्ट सांगतो की जेव्हा 94ला राहायला आलो त्यावेळेला या प्रभागामध्ये सर्वात पहिल्यांदा मी 2 वर्ष राहिलो. गुरुदर्शन नावाची जी बिल्डिंग आहे आदर्श विद्या मंदिरासमोर, त्या ठिकाणी माझ्या बहिणीकडे मी 2 वर्ष त्या ठिकाणी राहत होतो आणि त्याच्यानंतर मी कात्रपला राहायला गेलो. या परिसरातला तेव्हापासून असणारा प्रत्येक व्यक्ती ना व्यक्ती मी त्या ठिकाणी ओळखतो. आमचे देशमुख काका असतील, गावडे साहेब असतील, हे तर सगळे माझे जुने मित्र त्या ठिकाणी आहेत. आणि आमचे शेखर उगले असतील, मिलिंद धारवाडकर असतील, विवेक मोरे असतील, हे सगळे लोक, समीर शेटकर असतील, या सगळ्या लोकांची आज माझी ओळख नाही. उदय जाधव असतील, पप्पू पोद्दार असतील, आमचा गोसावी दादा असतील, जे आता नगरपालिकेमध्ये काम करतात, हे सगळे, आणि जे समोर आता शिट्टीचे चिन्ह घेऊन लढतात ते राजा गोसावी असतील, या सगळ्यांचा आमच्याशी माझा खूप त्या ठिकाणी गेल्या 10-12 वर्षापासून तर चांगला रेपो आहे. आणि असा रेपो असताना त्या ठिकाणी जेव्हा पक्षाच्या बाबतीमध्ये असं केलं जातं की स्वतःला उमेदवारी मिळाली नाही, असं नाही, उमेदवारी मिळाली नव्हती, त्याच्या अगोदरच हा सगळा सेटअप ठरलेला होता. गेली 3 महिने मी तर त्यांना ज्यावेळेला एकदा आमदार कार्यालयात आले होते त्यावेळेला आमदार कार्यालयात सांगितलं होतं की तुमचा सीडीआर चेक करूयात आणि माझा सीडीआर चेक करा. गेल्या 6 महिन्यामध्ये शिवसेनेच्या लोकांबरोबर कोण चर्चा करताय तो सीडीआर त्या ठिकाणी चेक करा, माझा सीडीआर चेक करा, जो सीडीआर मध्ये फॉल्टी सापडेल त्याला त्या ठिकाणी शिक्षा दिली जाईल. बाबा हसला आणि त्या ठिकाणी शांत बसला. अहो, तुमच्या मनामध्ये खोट आहे, तुमच्या मनात खोट आहे. तुम्हाला नगरसेवक कशासाठी व्हायचं आहे? तर नगरसेवक लोकांची सेवा करण्यासाठी व्हायचं नाही. या प्रभागातला प्रत्येक कार्यकर्ता 2015 साली त्यांच्याबरोबर झटला ना. 2010 ते 2015 पक्षाने त्यांना स्वीकृत नगरसेवक त्या ठिकाणी केलं. बदलापूर गावात ते इथे राहायला आले आणि त्यांच्या सिनियरिटीच्या बेसवर पक्षाने त्यांना 2010 ते 15 स्वीकृत नगरसेवक म्हणून काम त्या ठिकाणी पद दिलं. 2015 साली यातला प्रत्येक कार्यकर्ता त्यांच्यासाठी तन मन देऊन झटला, काम केलं. काय मिळालं त्या कार्यकर्त्याला? आमच्या फिरकेताई असतील, मारण्याताई असतील, या सगळ्या कार्यकर्त्या त्यांच्यासाठी जीवाचं रान करून लढल्या. या सगळ्या कार्यकर्ते जीवाचं रान करून लढल्या. गेल्या 10 वर्षामध्ये या कार्यकर्त्यांच्या पदरात काय पडलं? काय पडलं त्यांच्या पदरात? सगळी स्वतःची भरण्याची कामं त्या ठिकाणी त्यांनी केली. हे कार्यकर्ते इतके प्रचंड नाराज होते. मिलिंद भाऊंनी पण त्या ठिकाणी उमेदवारी मागितली होती, शेखर उगलेंनी उमेदवारी मागितली होती, मी उमेदवारी मागितली होती, त्यांनी उमेदवारी मागितली होती. आम्ही सांगितलं होतं ज्याला पक्ष उमेदवारी देईल त्याचं त्या ठिकाणी काम करायचं. मग गेली 10 वर्ष तुम्हाला एक काम करता नाही आलं. पक्षाच्या कार्यकर्त्यांनी ज्यांनी तुमच्यासाठी जीवाचं रान केलं त्यांच्यावर तुम्हाला काम नाही करता आलं, तर तुम्ही कसली पक्षनिष्ठा आम्हाला सांगताय? 25 वर्ष पक्षाची सिनियरिटी आहे आम्ही असं सांगताय. तुम्हाला काहीच अधिकार नाही. या बदलापूर शहरामध्ये काम, जोशी काका तर माझ्याशी बरोबर जोशी आहेत की या बदलापूर शहरामध्ये काम करणारे अनेक कार्यकर्ते आहेत भारतीय जनता पक्षाचे. आमचे डॉक्टर मुजुमदार असतील, आमचे प्रसाद पाठक असतील, विजय पाटील असतील, आमचे पंडित भाऊजी असतील, या सगळ्या लोकांनी, रामभाऊ असतील, या लोकांनी भारतीय जनता पक्षासाठी खरं या ठिकाणी झिजवलंय, स्वतःचं शरीर या ठिकाणी झिजवलंय, स्वतःचं लाईफ त्या ठिकाणी झिजवलंय. त्यांना काय मिळालं? रामभाऊला नगराध्यक्षपद मिळालं थोडं काही 9 वर्ष. बाकीच्या लोकांना काय मिळालं? पण ते संघटनेबरोबर आजही प्रामाणिक आहेत.
मग असा माणूस जो संघटनेवर प्रामाणिक राहू शकत नाही. तुम्हाला किस्सा सांगतो, काही दिवसापूर्वी एका चॅनलनं बातमी दिली की या ठिकाणी तो समोरचे उमेदवार आहेत संजय भोईर, हे कुठे चालले? शिवसेनेत चालले. या महाशयाने, आणि माझा त्या बातमीमध्ये काडीचाही संबंध नव्हता. मी त्यांना फोन करून सांगितलं की मी असल्या बातम्या द्यायची आवश्यकता नाही, मला अशा बातम्या द्यायची गरज पण नाही. या महाशयांनी मोठा लगेच आव आणून ते एका चॅनलला मुलाखत दिली की मी पक्षनिष्ठा मानणारा कार्यकर्ता आहे, मी पक्ष सोडून जाणारा नाही, अशी कोणीतरी सुपारी घेतलेली आहे, ह्या गोष्टी आम्हाला सांगू नका. आणि त्याच्यानंतर काय झालं, जो प्रकार व्हायचा तोच प्रकार त्या ठिकाणी झाला. यांच्या मनामध्ये खोट होती. या कार्यकर्त्यांचं बळ आहे ना, या कार्यकर्त्यांची मेहनत त्याच्यामुळे निवडून आले होते, त्याची जाणीव त्या कार्यकर्त्याला नव्हती. असला कसला कार्यकर्ता? त्याच्यामुळे खऱ्या अर्थानं त्यांना पक्षनिष्ठा याबद्दल बोलण्याचा अधिकार नाही. बंधूंनो, दुसरी गोष्ट सांगतो. माझा प्रभाग क्रमांक 30 शेजारी आहे. माझ्या प्रभागामध्ये जोशी काका 3 गार्डन आहेत. एका गार्डनचं नाव आहे डॉक्टर APJ Abdul Kalam garden, दुसऱ्या गार्डनचं नाव आहे प्रकाशांत उद्यान आणि तिसरं आहे पु ल देशपांडे उद्यान. माझं प्रभाग क्रमांक 29 मध्ये मी ज्या ज्यावेळेला प्रचाराला गेलो त्यावेळेला लोकांनी एकच सांगितलं की साहेब, तुमच्या गार्डन्स अतिशय सुंदर आहेत, तुम्ही हॉल अतिशय सुंदर बांधलेला आहे, तुमच्या गार्डनमध्ये स्वच्छता त्या ठिकाणी चांगली ठेवली जाते. रामभाऊंनी तर त्यांच्या भाषणात सांगितलं की माझ्या प्रभागामध्ये जेवढ्या इमारती आहेत, माझ्या प्रभागामध्ये जेवढ्या इमारती आहेत त्याच्यापेक्षा माझ्या प्रभागामध्ये झाडं जास्त आहेत. मी पर्यावरण हे करणारा कार्यकर्ता आहे. त्याच्यामुळे या प्रभागामध्ये काय आहे, या प्रभागामध्ये एक साधं शिवनेरी गार्डन आहे. मी ज्यावेळेला 1994 साली या ठिकाणी राहायला आलो त्यावेळेला मी त्या शिवनेरी गार्डनमध्ये गरबा उत्सवासाठी जायचो. या सगळ्या मंडळांनी शिवनेरी मित्रमंडळाच्या माध्यमातून त्या ठिकाणी गरबा चालू केला होता. आज त्या गार्डनची अवस्था काय, तुमच्या वॉर्डातलं एक गार्डन तुम्हाला करता येत नाही. त्याच्यासाठी आत्ता एक साधारणपणे 6 महिन्यापूर्वी आदरणीय रवींद्र चव्हाण आणि आदरणीय आमदारांनी निधी दिला, त्याचं उद्घाटन त्यांना अजून आत्ताशी उद्घाटन केलं. त्याच्या पूर्वीची आमची कामं पण त्या ठिकाणी मंजूर झाली. समोरचा एक पार्किंगचा लॉट आहे, पार्किंग लॉटवर या महोदयांना डीपीडीसीच्या माध्यमातून आमदार महोदयांनी आणि त्या ठिकाणी तत्कालीन खासदार महोदयांनी 5 कोटी रुपयांचा निधी दिला. हा बाबा टेंडर काढता काढताच थकलाय, अजून ते काम अजून चालू केलं नाही. ते पार्किंग प्लाझा जर त्या ठिकाणी झालं असतं तर या माझ्या परिसरातील, या परिसरातील नागरिकांना त्या ठिकाणी स्वतःच्या गाड्या पार्किंग करता आल्या असत्या, काही प्रमाणामध्ये वाहतुकीची समस्या या ठिकाणची मिटली असती. पण नाही, टक्केवारीच्या राजकारणात सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी विसरल्या. काल माझ्यावर एका आदरणीय नेत्याने त्या ठिकाणी तक्रार केली की संभाजी शिंदे RTI टाकतात. अहो, देवेंद्र फडणवीसांनी 2009 ते 2014 या कालावधीमध्ये महाराष्ट्र शासनाची जेवढी माहिती उपलब्ध केली ना, काँग्रेसचा भ्रष्टाचार तो सगळा RTIच्या माध्यमातून बाहेर काढला होता. आणि त्यावेळेस जो इरिगेशन घोटाळा असेल किंवा तत्कालीन सगळे घोटाळे हे RTIच्या माध्यमातून काढले होते. मी RTI टाकतो ना, यांना घाण का फुटतो, कारण यांची सगळे वावाडे मी बाहेर काढतो. मी मध्ये जोशीकाका श्वेतपत्रिका काढली होती. गेल्या 5 वर्षामध्ये 1500 कोटी रुपये या नगरपालिकेला आले, ते 1500 कोटी रुपये कुठे गेले त्याचा खुलासा त्या ठिकाणी करा. पण त्यांना खुलासा करता आला नाही आणि हे सगळे खुलासे त्या ठिकाणी त्यांना करता आले नाहीत, त्याच्यामुळे खऱ्या अर्थानं प्रॉब्लेम झाला. आणि आता काल त्यांनी सांगितलं की संभाजी शिंदे ब्लॅकमेलिंग करतात, पाकिटमारी करतात. मला काही गरज नाही. माझ्या बाबांनी मला या बदलापूर शहरामध्ये ज्यावेळेला पाठवलं त्यावेळेला मी 1500 रुपये पगारावर साईट इंजिनियर म्हणून काम करत होतो. मी 1998 ज्यावेळेला जोशी काका जॉब सोडला त्यावेळेला मला 10,000 रुपये पगार होता साईट इंजिनियरचा. मी 1998 पासून माझा स्वतःचा बांधकाम व्यवसाय करतो. मी आतापर्यंत बदलापूर शहरामध्ये 50 इमारती बांधल्या, स्वतः मी 50 इमारती बांधल्यात. 1000 लोकांना मी त्या ठिकाणी सदनिका दिलेल्या आहेत, त्यातल्या 100 पोलिसांना मी सदनिका दिलेल्या आहेत. आणि माझ्याकडे आलेला प्रत्येक व्यक्ती हा सदनिका का घेतो तर मी त्याची परिस्थिती बघून त्याला किंमत कमी करतो. त्या जीवावर आम्ही 2 पैसे व्यवसायातून त्या ठिकाणी कमवले. आम्ही नगरपालिकेची ठेकेदारी आयुष्यात त्या ठिकाणी केले नाही. आणि तुम्हाला मी एका 2 मिनिटामध्ये खरं तर आता एक या प्रभागाच्या बाबतीमध्ये अनेक समस्या आहेत, त्या मी निश्चितपणे सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे. या ठिकाणची वाहतूक समस्या असेल, त्या समस्या असेल, मी सविस्तर बऱ्याच बैठकांमध्ये त्या बाबतीमध्ये निश्चितपणे बोललेलो आहे. पण तुम्हाला फक्त आता एकच व्हिडिओ त्या ठिकाणी मी ऐकवतो की जे काल सन्माननीय महोदय त्या ठिकाणी माझ्या बाबतीत बोलले ना, त्यांचं साधारणपणे 4 महिन्यापूर्वीचं एक वक्तव्य त्या ठिकाणी मी तुम्हाला ऐकवतो.
आमदार साहेबांना आम्हा सर्व लोकप्रतिनिधींना, किरणजी असो, संभाजी असो, प्रत्येकाची खूबी आहे की माझ्या प्रभागामध्ये काहीतरी नवीन नवीन करावं. किरणच्या नेहमी संकल्पना असतात, संभाजीच्या नेहमी संकल्पना. हे तीन मास्टर आहेत आमचे आमदार साहेब. श्रीधर पाटीलच्या वार्डात बघा तुम्ही काहीतरी वेगळंच दिसेल, संभाजीच्या वार्डात जा काहीतरी वेगळंच दिसेल, किरणच्या वार्डात जा काहीतरी वेगळंच दिसेल. फक्त नगरसेवक आपला निवडून जातो आणि निवडून गेल्यानंतर प्रभागामध्ये काही लोकांना भेटत पण नाही. पण हे आमच्या तीन अशा वस्तू आहेत. पण हे तीन लोक नेहमीच वेगवेगळ्या संकल्पना घेऊन आपल्या प्रभागामध्ये काम करत असतात. संभाजी सेठ, किरण सेठ, असंच काम आपण करत राहा.
सांगा, आता हे 3 महिन्यापूर्वीचं स्टेटमेंट आहे. 3 महिन्यापूर्वी मला कामाबद्दल प्रशस्तीपत्रक देणारी व्यक्ती मला पाकिटमार बोलते, मला काय बोलते. खरोखर बंधूंनो, मी आता जास्त बोलणार नाही, पण तुम्हाला एक नक्की सांगतो की पुढील 5 वर्ष किंवा जी काही वर्ष आम्हाला मिळतील नगरपालिकेची महानगरपालिका होईपर्यंत, तोपर्यंत प्रत्येक दिवस आणि दिवस मी आणि रतिताई आणि आमच्या आदरणीय नगराध्यक्षपदाचे उमेदवार रुचिताताई तुमच्या सेवेसाठी सदैव 24 तास त्या ठिकाणी हजर राहू. या परिसरातील सगळ्या समस्या सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करू. या प्रभागातली स्वच्छता असेल, या प्रभागातलं कुठलंही काम असेल, आदरणीय गावडे साहेबांनी मला अनेक संकल्पना त्या सांगितल्यात, या सगळ्या टीमनं चांगल्या संकल्पना सांगितल्यात. या ठिकाणचा लाईट आहे ना पाठीमागचा स्ट्रीट लाईट, हा गेली 10 वर्ष बंद होता. आमच्या देशमुख काकांनी फोन केला, मी एका दिवसामध्ये स्ट्रीट लाईट त्या ठिकाणी चालू करून दिला. या ठिकाणची झाडं होती, ती झाडं त्या ठिकाणी तुटलेली हे होती, खराब झालेली होती, सगळा कचरा साचलेला होता. मी 2 दिवसामध्ये कचरा साफ करून दिला. माझ्यामध्ये त्या ठिकाणी हिंमत आहे, रतिताईंमध्ये हिंमत आहे या प्रभागांमध्ये काम करण्याची. सगळे प्रभागाची स्वच्छता असेल, मी ज्या ज्या वेळेला या प्रभाग क्रमांक 29 मध्ये फिरलो त्यावेळेला त्या ठिकाणची अस्वच्छता पाहून मला स्वतःला अतिशय वाईट वाटलं आणि मी माझी स्वतःची माणसं पाठवून आज सकाळीच मी अक्षय सोसायटी साफ केली. बंधूंनो, तुम्ही 2 तारखेला आम्हाला मतदान करा. 3 तारखेपासून 24 तास तुमच्या सेवेसाठी आम्ही या ठिकाणी हजर राहू. या प्रभागातील प्रत्येक समस्या आणि विशेष करून आमच्या फिरकेताईंना मी सांगितलंय की या दोन्ही प्रभाग म्हणजे जे 29 आणि 30चा जो 14 प्रभाग झाला, या प्रभागातल्या कमीत कमी 500 महिलांना पुढच्या 5 वर्षामध्ये आर्थिक रोजगार देण्याचं काम संभाजी शिंदे आणि रती पातकर करतील, एवढंच तुम्हाला सांगतो. या ठिकाणची आमची जी तरुणाई आहे, या तरुणाईला त्या ठिकाणी काम दिलं जाईल. आणि रामभाऊ, हा प्रभाग भ्रष्टाचार मुक्त प्रभाग असेल. या प्रभागातला कुठलाही लोकप्रतिनिधी हा 1% सुद्धा त्या ठिकाणी घेणार नाही असं या ठिकाणी सांगतो. भ्रष्टाचार मुक्तीची सुरुवात या प्रभागापासून आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. नगरपालिकेची इमारत आपल्या प्रभागामध्ये आहे, नगरपालिकेचं प्रशासकीय हेडक्वार्टर आपल्या प्रभागामध्ये आहे आणि या प्रभागातनं दिलेला संदेश ज्याप्रमाणे आमचे सन्माननीय आशिष गोळे साहेब काम करतात त्याप्रमाणे काम करण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न करेल. आम्ही दोघेही प्रामाणिकपणे काम करू आणि निश्चितपणे या प्रभागाला सर्वांग सुंदर करण्याचा, या प्रभागाची वाहतूक समस्या सोडवण्याचा, या प्रभागाला स्वच्छ आरोग्यदायी, या प्रभागामध्ये एक आरोग्याची सुद्धा सुविधा, माझ्या प्रभागामध्ये मी एक ओपीडी त्या ठिकाणी चालू केलेली आहे, तशी एक ओपीडी या प्रभागामध्ये करण्याचा काम निश्चित करू. निवडून आल्यानंतर अशी सभा घेऊ की त्या सभेमध्ये तुम्हाला सगळीच्या सगळी जी आश्वासनं आहेत ती कशा पद्धतीने पूर्ण करणार आहोत याचा एक आराखडा या ठिकाणी देऊ. रामभाऊंच्या नेतृत्वाखाली, आदरणीय आमदारांच्या नेतृत्वाखाली, आदरणीय रुचिरांच्या नेतृत्वाखाली काम करू, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो आणि तुम्हाला आव्हान करतो, 2 तारखेला या प्रभागात इतक्या मोठ्या प्रमाणात वोटिंग करा, इतक्या मोठ्या प्रमाणात वोटिंग करा की बदलापूर शहरामध्ये एक रेकॉर्ड व्हायला पाहिजे. कारण बदलापूर शहरातला सर्वात सुशिक्षित आणि सर्वात म्हणजे क्वालिफाईड लोकांचा प्रभाग म्हणून हा प्रभाग म्हणजे बदलापूरची ही सदाशिव पेठ आहे असं मला वाटतं. या प्रभागातनं आपण एक सुरुवात त्या ठिकाणी करूयात आणि जास्तीत जास्त मतदान कसं होईल या दृष्टिकोनातून आपण मतदान केंद्रापर्यंत यावं. मतदान केंद्र अतिशय जवळ आहे. आदर्श विद्या मंदिर या ठिकाणी इंग्लिश मिडियमची शाळा आहे जुन्या नगर समोर, त्या ठिकाणी मतदान केंद्र आहे. मिलिंदने सांगितल्याप्रमाणे 2 मशीन आहेत, त्याच्यामध्ये पहिल्या मशीनवर नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आणि आदरणीय रतिताई पातकर यांचा प्रभाग क्रमांक 14 एचं बटन दाबायचं आहे आणि दुसऱ्या मशीनवर त्या ठिकाणी 14 ब मध्ये संभाजी शिंदे यांच्या समोरील कमळ च्या समोरील बटन दाबावं आणि आम्हाला तिघांना विजय करावा असं या ठिकाणी आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम, जय भीम.